15 तासांपासून अडकलेल्या मच्छीमारांची अखेर सुटका. लष्करी हेलिकॉप्टरच्या सहाय्याने प्रशासनाने गिरणा नदीपात्रातून मच्छीमारांना काढले बाहेर. कालपासून नाशिक जिल्ह्यात पावसाची सततधार सुरू असल्यामुळे जिल्ह्यात सर्वत्र पावसाचा जोर सुरू राहिला आहे. त्यातच काल मच्छीमारीसाठी मालेगाव येथील गिरणा नदीपात्रात गेलेले 12 ते 15 मच्छीमार मच्छीमारीसाठी गेले असताना पाण्याच्या प्रवाहात वाढ झाल्याने ते नदीपात्रात अडकले होते. प्रशासनामार्फत त्यांच्या बचावासाठी शर्थीचे प्रयत्न सुरू होते. अखेर आज दिनांक 5 ऑगस्ट रोजी दुपारच्या सुमारास लष्करी प्रशासनाच्या सहाय्याने हेलिकॉप्टर बोलावून मच्छीमारांना वाचवण्यात प्रशासनाला यश आले आहे. लष्कराने अडकलेल्या सर्व मच्छीमारांना सुरक्षित स्थळी बाहेर काढले आहे. लष्करी प्रशासनाच्या या मदतीनंतर मच्छीमारांनी लष्करासह स्थानिक प्रशासनाचे आभार मानले आहेत.
आप कब गए थे? अच्छा, जब गए थे तब पानी कैसा?
मोबाईल नंबर बोलो.
अच्छा.
Mobile number.
86989423.
86.
98 94 23.
हम ये चार जन थे और उसके बाद में
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.